लातूर शहरामध्ये मटका, सावकारी, कब्जे, गुटखा, अंमली पदार्थ याचं चलन वाढत चाललेलं आहे. कदाचित उदगीरमध्ये, निलंग्यामध्ये, औशामध्ये त्याचं लोन अजून आलं नसेल, पण वेळ लागणार नाही,
नाही, नवाब साहेब आल्यापासून सगळीकडे बंद झाले मला वाटतं.
वेळ लागणार नाही. त्यामुळे या संदर्भामध्ये सुद्धा मला असं वाटतं की लातूर शहरामध्ये विद्यार्थ्यांची संख्या मोठी आहे. आज कोटानंतर लातूरकडे पाहिलं जातं. लातूरची आर्थिक उलाढाल सुद्धा शिक्षण या क्षेत्रामुळे आहे आणि म्हणून याला आपण जपलं पाहिजे. जिल्हा पोलीस अधीक्षक इथं आहेत, तर म्हणजे जिल्हा पोलीस अधीक्षकांचं देखील मला कौतुक करावं असं वाटतं की अलीकडे लातूरमध्ये गुन्हेगारीमध्ये दुर्दैवाने जे खून झाले त्याचा तपास त्यांनी जलद गतीनं केला आणि त्या आरोपींना त्यांनी अटक केली आणि आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. त्यामुळं अनेक वेळा आपण त्यांना प्रश्नच करतो आणि दोषच देतो, पण जिल्हा पोलीस अधीक्षकांचं देखील मला कौतुक करावं असं वाटतं की त्यांनी तत्परतेनं या सगळ्या संदर्भामध्ये पावलं उचलली. आणि मला कधी कधी असं वाटतं की या येणाऱ्या काळामध्ये ही गुन्हेगारी जी आहे, जे आव्हान राज्यापुढे आहे, किमान लातूरमध्ये त्याच्यावर आपल्याला नियंत्रण ठेवण्यामध्ये यशस्वीरित्या आपल्याला पावलं उचलावी लागतील.
नाही, आता पोलीस अधीक्षक आणि त्यांचे हे गुन्हेगारी नियंत्रणामध्ये राहावी हा प्रयत्न तर असतोच आणि त्याच्यासाठी थोडंफार काही उपाययोजना त्यांना डी पी डी सीतनं पोलीस अधीक्षकांना करून पाहिजे होत्या. त्याच्याबद्दल त्यांनी काल मला कलेक्टर मॅडमना आम्हाला काही म्हणजे त्यांचे प्लॅन म्हणा, प्रकल्प म्हणा त्यांनी आमच्या पुढं मांडलेत आणि त्याला डी पी डी सीतनं निधी उपलब्ध करून देण्याची त्यांची मागणी होती. तर त्याचा आम्ही विचार करून हे मेन म्हणजे लातूर शहरातलं सी सी टी व्हीचं जे आहे की आज गुन्हेगारीवर लक्ष ठेवण्यासाठी किंवा शहरावर लक्ष ठेवण्यासाठी आपण म्हणू सी सी टी व्ही सगळीकडे आता उपयुक्त ठरायला लागलं आहे. आणि पूर्वीची जी सी सी टी व्ही यंत्रणा आपली होती ती बऱ्यापैकी मोडकळीस आली आहे. त्यामुळे नवीन यंत्रणा उभं करण्याचा प्रस्ताव पोलीस अधीक्षकांचा आहे आणि तो आम्ही काल कलेक्टर मॅडम आणि मी आम्ही डी पी डी सीमध्ये आम्ही मान्य पण केला आहे. जास्तीत जास्त निधी देण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि या माध्यमातून गुन्हेगारीवर वचक राहावी, त्यांच्यावर आळा बसावा हा प्रयत्न आमचा नक्की राहील. आणि बाकीचं जे काही हे असेल ते पोलीस अधीक्षक वेळोवेळी लक्ष देऊन त्यांनी सूचना खालच्या त्यांच्या यांना देत राहाव्यात. कुठेही कुठल्याही गुन्हेगाराला पाठीशी घालण्याचं काम हे जिल्हा प्रशासनाकडनं होणार नाही याची मी आपल्या सर्वांना खात्री देऊ इच्छितो. आणि कुठेही त्याचं राजकीय वगैरे असं काही त्याच्यामध्ये हस्तक्षेप कोणाचाही असणार नाही, हे आपल्याला नक्कीच मी सांगू इच्छितो.